साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त फाशीपूल चौकात त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर रहे, अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी बंडू गांगुर्डे, वाल्मिक जाधव, सागर कांबळे, भानुदास वैराळ, संदीप पवार, बबलू थोरात, कृष्णा मस्के, आकाश बागुल, आकाश निशे, प्रशांत थोरात, देवा कडरे, सागर खैरनार, नितीन जगताप, संतोष मरसाळे, संजय मस्के, देविदास वाघ यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांना जय लहुजी. व ज्या महान पुरुषाची आज जयंती, ज्या व्यक्तीचं फक्त दीड दिवस शिक्षण व एका छो छोट्या गावातून मुंबईकडे पायी पायी प्रवास केला आणि मुंबईला येऊन जे मुंबईची रचना केली, असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी सांगितलं की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तळली नसून ही कष्टकरी श्रमकरी यांच्या हातावर तळलेली असून आहे व दलित बांधवांचे व कष्टकऱ्यांचे जे प्रसंग असतील, प्रश्न असतील, मुंबई शासनाच्या दरबारात पोहोचवणारे व संयुक्त महाराष्ट्रात मोठे चळवळीत त्यांचं योगदान असलेले असे आमचे अण्णाभाऊ अण्णाभाऊ सांगण्याचं व्यक्त सांगितलं की अण्णाभाऊ हे गरीब घरातले होते. अण्णाभाऊंनी रशिया रशियाचा प्रवास लिहिला आणि अण्णाभाऊंचं एक फकीरा अशी कादंबरी, त्याच्यावर कमीत कमी दीड दोन कोटी लोक त्या कादंबरीवर अभ्यास करत आहे, पी एच डी करत आहे. अशा कादंबरी अण्णाभाऊच्या झुंजार लेखीतून लिहिली आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अण्णाभाऊ साठेंनी अर्पण केली. अशा महान पुरुषाची जयंती साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती धुळे शहरात लेणी चौकात या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. याचे मार्गदर्शक बंडूनाना गांगुर्डे, वाल्मिक पलान जाधव यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी जयंती साजरी झाली. सर्वांना मातंग समाज व सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय लहुजी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.